जळगाव पोलीस भरती दोन हजार एकोणीसमध्ये विचारलेला प्रश्न. परीक्षेत बसलेल्या एकशे तीस विद्यार्थ्यांपैकी बासष्ट विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले, बावन्न विद्यार्थी गणितात नापास झाले, तर चोवीस विद्यार्थी हे इंग्रजी व गणित दोन्ही विषयात नापास झाले. तर शेवटी पास होणाऱ्या संख्ये विद्यार्थ्यांची संख्या विचारलेली आहे. तर सिंपल आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्या दोन संख्यांची बेरीज करायची आहे, म्हणजे बासष्ट प्लस बावन्न हे दोन वेगवेगळे विषय आहेत ज्याच्यामध्ये हे लोक फेल झालेले आहेत, म्हणून हे किती येईल, दोन आणि दोन चार, सहा आणि पाच अकरा. मायनस काय करायचं आहे, जे दोन कॉमन विषयामध्ये फेल झालेले आहेत ते वि लोक मायनस करायचे आहेत, ती राहिली नव्वद. ही टोटल नव्वद विद्यार्थी आहेत, हे कॉमन विद्यार्थी आहेत जे सगळे नापास झालेले आहेत. म्हणजे टोटल किती पॉप्युलेशन होती, एकशे तीस विद्यार्थी होते. एकशे तीस विद्यार्थीपैकी हे टोटल फेल झालेले विद्यार्थी आहेत की नव्वद पॉप्युलेशन आहे जी सगळ्या विषयात फेल झालेले आहे, म्हणजे आयदर इंग्लिशमध्ये, दोन्ही विषयात किंवा गणितामध्ये. त्यापैकी आता पास झालेले किती विद्यार्थी असतील, एकही विषयात न फेल झालेले विद्यार्थी हे असतील काय, जेवढे नापास न झालेले विद्यार्थी असतील ते किती असणार, एकशे तीस मायनस नव्वद ही चाळीस झालेलं आहे. ऑप्शन क्रमांक एक ह्याचं उत्तर आहे. ही झाली एक मेथड. दुसरी मेथड अशी आहे की तुम्ही Venn Diagram मेथडने याला सॉल्व्ह करू शकता. तर Venn Diagram काय, या असे दोन फिगर काढले कारण की दोनच विषय, इंग्रजी आणि गणित, मॅथ्स. टोटल इंग्रजीमध्ये किती विद्यार्थी फेल झाले तर बासष्ट विद्यार्थी, मी लिहिले बासष्ट. मॅथ्समध्ये किती फेल झाले तर बावन्न विद्यार्थी, मी लिहिले बावन्न. तर दोन्ही विद्यार्थी दोन्ही कंबाईन जे फेल झालेले आहेत ते किती आहेत, चोवीस आहेत ते दोन्ही विषयामध्ये. तर इथे मी लिहिलं चोवीस विद्यार्थी. आता इथे बरोबर चोवीस विद्यार्थी लिहिलेले आहे. तर ह्या साईडला इंग्लिशमध्ये फेल झालेले टोटल विद्यार्थी किती आहेत, तर हे टोटल विद्यार्थी आहे बासष्ट. तर बासष्ट करण्यासाठी हा चोवीस मायनस केला ह्याच्यामधून, तर किती राहिले, बारातून चार गेले आठ आणि हातचा आला वापस तीनात सहातून तीन गेले तीन उरले, तर इथे राहिले अडतीस. आणि तसंच सेम मॅथ्समध्ये किती जण फेल झाले किंवा गणितात किती जण फेल झालेले आहेत, तर दोन्ही विषयात चोवीस जण फेल झालेले आहेत, म्हणजे गणितात सुद्धा फेल झालेले विद्यार्थी आहेत चोवीस, प्लस हे टोटल बावन्न विद्यार्थी होते, म्हणून बावन्नमधून चोवीस मायनस केले तर इथे किती राहतील, तर अठ्ठावीस राहतील. तर एकूण एवढे विद्यार्थी हे काय झालेले असतील, फेल झालेले असतील. तर यांची बेरीज जर तुम्ही केली तर हे अठ्ठावीस प्लस चोवीस बावन्न प्लस अडतीस, बावन्न प्लस अडतीस किती येतील, आठ आणि दोन दहा, चाला एक, पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, म्हणजे नव्वद विद्यार्थी हे पूर्ण म्हणजे आयदर एका विषयात किंवा दोन्ही विषयात फेल झालेले असतील. तर हे नव्वद विद्यार्थी आपल्याला तिकडे पण भेटलं होतं. तर तुम्हाला जी मेथड लागेल त्या मेथडने काढू शकता. तर टोटल एकशे तीस विद्यार्थी आहेत, त्यापैकी नव्वद विद्यार्थी फेल झाले. तर कोणत्याही विषयात न फेल होणारे म्हणजे उत्तीर्ण किंवा पास होणारे विद्यार्थी किती आहेत, तर चाळीस विद्यार्थी आहे. ऑप्शन क्रमांक एक. धन्यवाद.